veer Nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
उन्हाची तीव्रता वाढली, विहिरीला पाणी असून सुद्धा वीज वितरण कंपनीच्या वायरमनच्या निष्क्रियतेचा शेतकऱ्यांना फटका बसत असून भाजीपाला व फळ पिके पाण्याअभावी सुकत आहे. याला वीज वितरण कंपनीचा निष्काळजीपणा जबाबदार असल्याचा आरोप करून या संबंधित वीज वितरण कंपनीच्या स्थानिक अधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही निष्क्रिय वायरमनवर कार्यवाही करण्यास वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून दिरंगाई होत असल्यानं आमचं कुणीच काही करू शकत नाही. या आवेशात वायरमनकडून शेतकऱ्यांना वागणूक दिली जाते. म्हणून तात्काळ या निष्क्रिय वायरमनवर कार्यवाही करावी व कृषी पंपाचा वीज पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे प्रकाश मारोटकर यांनी दिलाय. आठवड्यातून तीन दिवस कृषी पंपाला दिला जाणारा वीजपुरवठा सुरळीत होत नसल्यानं शेतकऱ्यांच्या फळपिके सांबार, भेंडी, वांगी, पालक इत्यादी भाजीपाला पिकांचं नुकसान होत आहे. विहिरीला पाणी असून सुद्धा वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं ओलिताअभावी पिके सुकत आहेत. वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर संबंधित वायरमनला शेतकऱ्यांनी कळविल्यानंतर अनेक दिवसांपर्यंत वीज पुरवठा दुरुस्त केला जात नाही. तीन दिवस मिळणारा वीज पुरवठा तीनही दिवस खंडित होतो. शेतकरी मात्र आपली भाजीपाला पिके जगविण्यासाठी रखरखत्या उन्हात तारेवरची कसरत करत आहेत. वीज वितरण कंपनीचे अधिकारी व कर्मचारी सुटीचा बहाणा करून वेळकाढूपणा करत असल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. तात्काळ वीज पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात वीज वितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता यांना घेराव करून दिला.